एखादी व्यक्ती खोटं बोलत आहे हे ओळखायचं असेल तर या 5 ट्रिक्स नक्की ऐका. आजचं जग हे खोटं आणि खोटं बोलणाऱ्यांनी भरलं आहे. अशावेळी आपणा सर्वांनाच हे जाणून घ्यायचं असतं की कोणीतरी खोटं बोलत आहे हे कसं ओळखावं, कारण शक्यता असते की आपण खोटं बोलत नसतानासुद्धा आपण एखाद्याच्या खोट्यामध्ये अडकू शकतो. आपण परत असे खोट्यामध्ये फसू नये म्हणून यावरती खूप संशोधन झाले आहे, परंतु असं असतानासुद्धा खोटं पकडणे अजूनसुद्धा कठीण काम आहे. पहिली गोष्ट, जर आपण त्या व्यक्तीला ओळखत असू तर कदाचित त्या व्यक्तीचं खोटं पकडणं सोपं होऊ शकतं, कारण आपल्याला त्या व्यक्तीचा स्वभाव आणि क्षमता माहीत असतात. पण तेच जर आपल्यासाठी ती व्यक्ती अनोळखी असेल तर खोटं पकडणं फार कठीण होऊन बसतं. जर आपल्याला एखादी व्यक्ती खोटं बोलत आहे हे शोधायचं असेल तर आपल्याला त्या व्यक्तीबद्दल माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. काही सवयी जसं जास्त बोलणे किंवा अडखळणे त्यांच्या स्वभावातच असू शकतं. एखाद्याने दिलेला धोका, विश्वासघात माणूस पचवू शकत नाही. त्यावेळेस त्याला असं वाटतं की समोरच्याचं खोटं मी अगोदर ओळखू शकलो असतो तर किती बरं झालं असतं. आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून पुढच्या 10 मिनिटांमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता. समोरचा खोटं बोलत असेल तर तुम्ही अगोदरच सावध होऊ शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे रामबाण उपाय सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता. आणि हे उपाय तुम्हाला फक्त ऐकायचे नाही तर समजूनसुद्धा घ्यायचे आहेत आणि त्यांचा अवलंब आपल्या आयुष्यात करायचा आहे. आणि व्हिडिओ सुरू करण्याअगोदर सगळ्यात महत्त्वाचं, हे जे काही मी सांगणार आहे ते तुमच्या स्वतःच्या रिस्कवर तुम्ही करायचं आहे. मी हे म्हणणार नाही की या पाचही गोष्टी तुमच्या आयुष्यात 100% लागू होतीलच. जे काही करायचं ते स्वतःच्या रिस्कवर करा. कुणाचं नुकसान होऊ नये एवढाच यामागे हेतू आहे. खोट्या असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा, चढून विचारा. आता हे कसं करायचं उदाहरण घेऊन समजूया. तुमच्याकडे एक सोन्याची अंगठी आणि 7,000 रुपये होते. तुम्ही तुमची रूम तुमच्या एका मित्रासोबत शेअर करत आहात आणि एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुमचं पॉकेट चेक केल्यावर तुम्हाला त्यामध्ये फक्त 4,000 रुपये मिळाले. 3,000 रुपये गायब होते. बाकीचे सोन्याची अंगठी वगैरे सगळ्या गोष्टी जागच्या जागीच होत्या, फक्त पैसे चोरी झाले होते. आता तुम्हाला शंका आहे तुमच्यासोबत जो मित्र म्हणून तुमची रूम शेअर करतो त्याने तुमचे पैसे घेतले आहेत.
तुम्ही त्याला विचारा, तू माझे 7,000 रुपये का घेतले? माझी सोन्याची अंगठी का घेतली? आता समोरचा ही गोष्ट स्वीकार करणार नाही. एकतर तो म्हणेल, मी काहीही चोरी केलेली नाही आणि तुझ्या पॉकेटमधून पैसेही नाही आणि अंगठीही चोरली नाही. आपलं खोटं पकडल्या जाऊ नये म्हणून समोरचा व्यक्ती गोंधळून जातो. समोरचा नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे 7,000 रुपये काढले नाही. मग तुम्ही त्याला विचारा, 7,000 नाही काढले तर किती काढले? आणि कदाचित बोलण्यात वाहत जाऊन तो ते बोलून जातो जे तुम्हाला त्याच्याकडून काढून घ्यायचं असतं. मोठ्या चोरीपासून वाचायचं म्हणून समोरचा व्यक्ती तुम्हाला पाहिजे ते कबूल करू शकतो. घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. ज्याचं खोटं तुम्हाला पकडायचं आहे, ज्याच्या तुम्ही बोलत आहात, त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो की त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही, त्यांनी दिवसभरात काय काय केलं याचा क्रम नियोजनबद्ध पद्धतीने लावतो. मी कुठे गेलो, मी काय काय केलं या सगळ्या गोष्टी सांगण्याचा त्याने रट्टा मारलेला असतो. आता तुम्हाला काय करायचं, एकदा त्याचं खोटं ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. तुम्ही त्याला उलटसुलट प्रश्न विचारा आणि त्याच्या उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या. त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल, घाबरत असेल, गडबडत असेल तर समजून जा की समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे. तो जास्त विचार करून उत्तर देत असेल, विचार करण्याचा अभिनय करत असेल तर समजून जा तो त्याच्या जाळ्यात अडकला आहे. सत्य कितीही कडवट असलं तरी त्याची एक खासियत आहे. सत्य बोलण्यासाठी, खरं बोलण्यासाठी विचार करण्याची गरज पडत नाही. जर तुम्ही खरे असाल तर तुम्हाला तुमच्या डोक्यावर, बुद्धीवर जोर टाकण्याची गरज नाही काहीही आठवण्यासाठी, कारण सत्य घटनांचा क्रम आठवावा लागत नाही, तो तुमचा अनुभव असतो. तुम्ही तो जसाच्या तसा कितीही वेळेस विचारला तरी सांगू शकता. पण खोट्याच्या बाबतीत तसं नाही. खोट्या गोष्टी, बनवलेल्या गोष्टी, रचून सांगितलेल्या गोष्टी आठवाव्या लागतात, त्यांचा क्रम लक्षात ठेवावा लागतो. समोरच्याला बोलण्याची जास्तीत जास्त संधी द्या आणि त्याची वाक्य त्याला पूर्ण करू द्या. आता तुम्ही म्हणाल, जास्त बोलू दिलं म्हणजे तो खरं सांगेल हे कशावरून? जेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा या गोष्टीची शक्यता जास्त असते की तो आपलं बोलणं सतत बदलत असेल, वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता तो एखादी अशी गोष्ट बोलून जातो ज्याने ती अगोदर बोललेली नसेल.
प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती होत असेल तेव्हा समजून जा कुठेतरी काहीतरी गडबड आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याशी प्रश्न उत्तरे करता, बोलतात तेव्हा समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या. त्याची वाक्य सगळे त्याला पूर्ण करू द्या. तुम्ही मध्येच काही बोलू नका. त्याच्या प्रत्येक वेळेस बोलण्यात झालेला बदल तुम्हाला सांगून जाईल की तो खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. समोरच्याचा पटापट बोलणं, घाई गडबडीत बोलणं आणि नंतर मूळ मुद्द्याला बाजूला सारून दुसरंच काहीतरी बोलणं, अशा वेळेस शक्यता असते की समोरचा खोटं बोलत आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याला घाई गडबडीत एखादा प्रश्न विचारतात, तू तर असं केलं नाहीस ना, तेव्हा तो गोंधळून जातो, पटापट उत्तरं देतो. आणि जेव्हा तुम्ही मूळ मुद्द्यावर येता, त्याला विचारता, तेव्हा तो दुसऱ्याच गोष्टी बोलायला सुरुवात करतो किंवा मग जास्तीचं एक्सप्लेनेशन द्यायला सुरुवात करतो. खोटं बोलणारे बडबड खूप करतात, पण मुद्द्याचं बोलत नाहीत, खरं बोलत नाहीत. इतर गोष्टी बोलण्यात तुम्हाला अडकवून ठेवतात, तुमचा वेळ वाया घालवतात. आलतू फालतूच्या गोष्टीमध्ये खूप जास्त बोलतील, तुम्हाला सहकार्य करत आहेत असे दाखवतील, पण मूळ मुद्द्याला हात घातला की त्यांचे हावभाव बदलतील, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतील, त्यांचा आवाजाचा टोन बदलेल किंवा मग तुम्हाला म्हणेल, आता तू एकही प्रश्न विचारलास तर मी हे करेन आणि ते करेन. म्हणजे तुम्ही त्याला सगळं विचारा, पण खरं काय आहे ती गोष्ट विचारू नका. आणि त्याचे चेहऱ्यावरचे भाव असतील तसे. इथे जास्तीत जास्त शक्यता असते की समोरच्याने ते काम केलेलं आहे, पण तो सांगू शकत नाही किंवा त्याला सांगायचे नाही. समोरच्याचं खोटं पकडायचं असेल तर त्याला हा विश्वास द्या की त्याने जे केलं आहे बरोबर केलं आहे. त्याच्या जागी आपण असतो तर आपणही तेच केलं असतं, हा त्याला विश्वास द्या. माणूस खोटं का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या. माणूस तेव्हा खोटं बोलतो जेव्हा त्याचा काहीतरी फायदा असतो, स्वार्थ असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्याला लोक अपराधी समजतात. आपण सत्य सांगितलं तर लोक आपल्याला अपराधी समजतील, आपली बदनामी होईल या भीतीने तो खरं बोलत नाही. मग अशा व्यक्तीकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही त्याच्यासारखेच आहात असं दाखवावं लागतं, तसा अभिनय करावा लागतो. माझ्यासोबतही हेच घडलं होतं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही असे जेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे.
मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे, मी तर उगाच घाबरत होतो. जर तुम्ही त्याच्या मनाला त्याने केलेली गोष्ट खूप मोठी नाही हे जर पटवून देऊ शकलात तर तो कधी ना कधी त्याचं सत्य तुम्हाला सांगणार. चोर चोराचा भाऊ असतो. एखाद्याचं खोटं वधवून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यासारखं असण्याचं खोटं नाटक करावं लागतं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या, प्रत्येक माणसाकडून चुका होतात यात काही शंका नाही, पण प्रत्येकाला आपली चूक सुधारण्याची एक संधी द्यायला हवी. कारण एकच चुकीमुळे तुम्ही समोरच्याबद्दल आपलं ठाम मत बनवू शकत नाही. कारण समोरच्याकडून ती चूक अनाहूतपणे झालेली असेल, काहीतरी मजबुरी असेल किंवा आणखी काही कारणं असतील. त्यांनी ती चूक जाणून बुजून केलेली नसेल की मग कधीकधी एखादा चूक करत असेल पण त्याच्या परिणामापासून तो अनभिज्ञ असेल. तो करत असलेल्या चुकीचे किती वाईट परिणाम होतील हे त्याला माहीत नसेल. तुम्ही बेशक समोरचा चुकीचा असेल तर त्याला चूक म्हणा, पण सुधार बदल हा प्रकृतीचा नियम आहे आणि प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी द्यायलाच हवी. हे आयुष्य आहे, इथे आपल्याकडून चूक झाली तरी ती मान्य करून पुढे चालायची हिंमत असायला हवी. एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटं बोलण्याची गरज नाही. झालेली एक चूक मान्य केली तर पुढे खोटं बोलण्याची गरज पडत नाही. आयुष्य सुंदर आहे, त्यामुळे झालेल्या चुका मान्य करा आणि पुढे जायला शिका. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.